सभापती मल्लाप्पा चौगुले यांनी शिरटीच्या विकासाकडे लक्ष द्यावे, शिरटीतील जनतेचा टाहो. गणेशवाडी पंचायत समिती मतदारसंघातून मल्लाप्पा चौगुले यांना निवडून देण्यामध्ये शिरटी गावाचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे शिरटीला सदिच्छा भेट देण्यापेक्षा शिरटी गावासाठी भरीव निधीची तरतूद करून शिरटी गावामध्ये विकासाची गंगा आणावी, अशी मागणी शिरटीतील जनता करीत आहे. गणेशवाडी पंचायत समिती मतदारसंघातून मल्लाप्पा चौगुले यांना निवडून देण्यासाठी शिरटी या गावाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शिरटी हे गाव गणेशवाडी पंचायत समिती मतदारसंघात नव्याने सहभागी झालेले असताना आणि मल्लाप्पा चौगुले यांचा अधिक परिचय नसतानाही केवळ काम करणार काम करण्याच्या आश्वासनावरून त्यांना भरघोस मत देण्याचे काम शिरटी गावाने केले होते. शिरटी गावात सध्या अनेक प्रश्न भेडसावत आहेत. आरोग्य केंद्रात आरोग्य सेविकाच नाहीत. गावातून एक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हायस्कूल शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले नाही. पशुसंवर्धन दवाखाना नाही की जनावरे तपासण्यासाठी साधी लक्कडकोटीची सध्या व्यवस्था नाही. सभापती मल्लाप्पा चौगुले यांनी आपल्या मतदारसंघात गाव असलेल्या शिरटी या गावाला भेट देऊन तेथील समस्या जाणून घ्याव्यात आणि विकास कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी शिरटी ग्रामस्थातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरटीहून संतोष खोबरे.